आज मी या ठिकाणी अ, प्रभाग क्रमांक दोन ब मधून अ, सौ सुनीता वसंत गोंदकर अ, या अ, उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. तर त्यासाठी अ, सुजय दादा विखे पाटील यांच्याकडून अ, मला अ, उमेदवारीसाठी अ, त्यांनी माझं नाव जाहीर केलेलं आहे.
धन्यवाद
त्या- त्यासाठी मी अ, त्यांचे खूप खूप आभार मानते. म, saibaba ंनी मला ही संधी दिली. माझं पहिलंच वर्ष राजकारणात अ, पहिल्यांदाच मी उतरले. त्या- त्यासाठी माझ्या मागे खूप अ, जनतेचा पण सपोर्ट आहे. त्यांच्या सपोर्टमुळेच मी या ठिकाणी उभी राहू शकले. त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद.
मला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेकडून जी उमेदवारी मिळालेली आहे त्यांचे खूप खूप उपकार मानतो. आमचे जिल्हा प्रमुख माननीय श्री कमलाकरजी कोते पाटील आणि आमच्या जिल्हा अं, महिला जिल्हा अध्यक्ष श्री अनिताताई विजय जगताप यांनी मला विश्वासाने आज दहा वर्षापूर्वी सुद्धा उमेदवारी दिली होती, यावर्षी सुद्धा त्यांनी मला विश्वास टाकून उमेदवारी, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो. आणि दुसरी गोष्ट, पक्षाने जो विश्वास दाखवला आणि माननीय नामदार साहेब राधाकृष्णजी विखे पाटील यांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही.
ओके.
शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी युतीच्या वतीने, महायुतीच्या वतीने शिवसेनेच्या वाट्याला ज्या चार जागा आल्या त्यामध्ये माजी नगराध्यक्ष अनिताई जगताप, बापू ठाकरे, सुनीताताई वसंतराव गोंदकर व माझ्या सहभागी होती आशा कमलाकर कोते या चार उमेदवारांनी आमच्या शिवसेनेच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आमची महायुती असून या महायुतीच्या वतीने नगराध्यक्षाचे उमेदवार व सोळा जे उमेदवार आहेत ते भारतीय जनता पार्टीचे असतील, चार शिवसेनेचे असतील आणि तीन राष्ट्रवादी अजितदादा गटाचे असतील. याप्रमाणे आज आमच्या महायुतीच्या वतीने सर्व अर्ज दाखल झालेले आहेत आणि मला विश्वास आहे की आमचे सर्व उमेदवार हे सक्षम आहेत, सुशिक्षित आहेत आणि लोकांमध्ये मिसळणारे चेहरे आहेत. त्यामुळे आमच्या उमेदवारांचा विजय निश्चित होईल असा मला विश्वास आहे. अजून.